नाव नसून ओळख करून घ्या.
सर, मी पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातून भुलेश्वर माळशिरस येथून आलो आहे. माझे आठवीपर्यंतचे शिक्षण श्री भुलेश्वर विद्यालय माळशिरस येथून झाले. माझे माध्यमिक शिक्षण छत्रपती श्री शिवाजी विद्यानिकेतन सैनिकी पॅटर्न निवासी शाळा कोल्हापूर येथून झाले. माझे उच्च माध्यमिक शिक्षण महावीर महाविद्यालय कोल्हापूर येथून झाले आणि माझे पदवीचे शिक्षण छत्रपती श्री शहाजी महाराज महाविद्यालय कोल्हापूर येथून झाले. सर, मी BSc केमिस्ट्रीमध्ये पदवी घेतलेली आहे आणि बेसबॉल आणि सॉफ्टबॉल या दोन खेळांचा राष्ट्रीय खेळाडू आहे. आईवडील शेती करतात व मी सध्या स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहे.
अच्छा, का तुम्हाला प्रशासनात यावंसं असं का वाटलं?
सर, मी ग्रॅज्युएशनमध्ये असतानाच निर्णय घेतला होता. प्रशासन एक लोकांपर्यंत पोहोचण्याचे एक चांगले माध्यम आहे. एक चांगला अधिकारी म्हणून आपण खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकतो.
पण मग सैनिक दलात जायचा विचार नाही केला?
ह्याच्यामुळं. नाही सर, मी ट्राय केला होता NDAमध्ये 12वीत असताना, बट नाही झालं. एकच ट्राय केला होता.
पण त्यानंतर CDSE वगैरे?
नाही केलं सर.
का?
नव्हता सर तसा तिकडे एम जाण्याचं काय.
अच्छा.
हो, फक्त शिक्षण सैनिकी पॅटर्न शाळेमध्ये झालं होतं.
शेतीत जायचा विचार नाही केला?
सर, सेकंड ऑप्शन म्हणून शेती आहे माझा.
किती शेती तुमच्याकडे?
साधारणतः सर 12 एकर आहे.
काय काय घेता त्याच्यामध्ये?
ऊस आणि सीताफळाची बाग आहे सर.
अच्छा. <clears throat> उसाला FRP मिळतो का तुम्हाला?
हो सर.
कुठल्या कारखान्याकडनं?
सोमेश्वर सहकारी कारखाना.
ओके. हे FRP कोण घोषित करतं?
सर, FRP एक केंद्र सरकारची कमिटी आहे, सॉरी, CACP घोषित करतं, बट केंद्र सरकारची आर्थिक व्यवहार कमिटी आहे माझ्या मते ती.
ती काय करते, अप्रूव्ह करते?
हो.
ओके. FRP देतं कोण?
सॉरी सर, त्या दोनमध्ये जरा कन्फ्युजन आहे माझं.
पण ठीक.
CACP किंवा मग आर्थिक व्यवहार कमिटी हे दोनपैकी एक.
आणि देतं कोण मग ते आणि प्रत्यक्षात?
कारखानाच देतो सर.
पण मग असं इंटरेस्टिंग आहे ना, एक संस्था घोषित करते, दुसरं कोणतरी देतं आहे, असं कसं काय म्हणजे?
सरकारकडनं अप्रुव्हल होत असेल सर आणि कारखाना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतं.
मग MSPच्या बाबतीत पण असंच होतं का?
Sorry sir.
MSP जो असतो, मिनिमम सपोर्ट प्राईस, त्या बाबतीत पण असंच होतं का?
हो. MSP पण सर केंद्र सरकारच घोषित करतं आणि शेतकऱ्यांना.
हां, आणि देतो?
सॉरी सर, कन्फर्मली नाही सांगता येत, थोडंसं कन्फ्यूज.
अच्छा, तुम्हाला कधी MSP मिळाला आहे?
नाही सर, म्हणजे नाही माहिती त्याबद्दल जास्त काय.
अच्छा.
ऊसाबद्दल माहिती आहे, बाकीचं नाही बघितलं.
FRP attractive असतो की MSP?
Sir, मला FRP जास्त वाटतो.
असं का असतं?
सर, ऊस हे पीक जरा साधारणतः कमी हे राहतं, म्हणजे नुकसान वगैरे कमी होतं ऊसाचं आणि फिक्स FRP असल्यामुळे कारखाना पण चांगल्या पद्धतीने नेतो.
फिक्स FRP असल्यामुळे
म्हणजे बाकीचे जे पिकं असतात, कांदा वगैरे, तर त्याला थोडा प्रॉब्लेम येतो, पण ऊसाला FRP चांगला भेटतो ना, त्याच्यामुळं.
सरकार अनुदान देतं का कारखान्यांना?
एक्झॅक्टली नाही माहीत सर, पण देत असतील.
अच्छा. सहकारी कारखाने असण्याचं काय लॉजिक आहे? म्हणजे खाजगी का नाही?
सर, सहकारातून एक चांगल्या पद्धतीने कारखाने डेव्हलप होऊ शकतात.
कसं काय?
म्हणजे एकाने चालवण्यापेक्षा जर सहकारी कमिटीकडनं चालवलं तर चांगल्या पद्धतीने होऊ शकतं असं मला वाटते.
पण आता मोठे मोठे उद्योग आहेत, रिलायन्स आहे, टाटा आहे, ते तर खाजगी आहेत.
सर, शेतकऱ्यांचे पण प्रतिनिधी सहकारामधनं जाऊ शकतात कारखान्यांमध्ये, जेणेकरून शेतकऱ्यांच्या बाजूने पण चांगल्या पद्धतीने करू शकतात असं मला वाटतं.
अच्छा. सरकारचा आणि सहकारचा काही संबंध आहे का?
हो सर, सरकारचा सरकार पण सहकारामध्ये इन्व्हॉल्व असतं ना, म्हणजे दोन्ही मिळून सहकारामध्ये सरकारचा पण प्रतिनिधी असेल असं मला वाटतं.
कसं काय? निश्चित असतो.
वाटते सर, मला कन्फर्मली नाही माहिती.
कसा काय संबंध? सरकारचा काय संबंध?
सॉरी सर, थोडा कन्फ्यूज आहे मी त्या बाबतीत.
Okay okay. <clears throat> भुलेश्वरला कुठलं मंदिर आहे?
सर, महादेवाचं मंदिर आहे भुलेश्वरला.
कुठल्या शतकातलं आहे ते?
ते सर 3 टप्प्यामध्ये त्याचं बांधकाम झालेलं आहे. एक 8व्या शतकामध्ये, दुसरं 12व्या शतकामध्ये आणि तिसरं पेशव्यांच्या काळामध्ये.
मग तिथे गणपती स्त्रीरूपात दाखवलाय का?
हो सर.
का?
सर, कारण माहीत नाही, पण ते जे गणपती स्त्रीरूपात दाखवलेलं आहे माझ्या माहितीप्रमाणे पूर्ण देशातील एकमेव मूर्ती आहे तशी, जी गणपतीचं स्त्रीरूप दाखवलेलं आहे.
असंच एकाच ठिकाणी स्त्रीरूपात? बापरे बाप, बाकीच्या ठिकाणी म्हणजे.
हो सर, मी माझ्या माहितीप्रमाणे एकाच रूपात आहे.
अच्छा, काय म्हणतात स्त्रीरूपातल्या गणपतीला काय म्हणतात ना ते?
नाही सर, एक्झॅक्टली
अच्छा. केमिकल पद्धतीने कम्युनिकेशन करता येतं का? संपर्क केमिकल बॉन्डिंग आहे का? जवळचं सर्वात आपल्या उदाहरण कुठलं आहे?
नाही सर आयडिया.
आपल्या शरीरामधली कम्युनिकेशन सिस्टम कशी चालते? कुठल्या प्रकारचं कम्युनिकेशन असतं?
सर, न्यूरॉन्स थ्रू होतं शरीराचं रिफ्लेक्शन ॲक्शन जे असते त्या पद्धतीने.
हम्म, हम्म. ती कुठल्या पद्धती म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक पद्धत आहे?
नाही सर, एक्झॅक्टली माहिती नाही सर, एक्झॅक्टली नाही आठवत आता, नाही वाटत.
मग कुठली पद्धत असते? नाही माहिती का? ठीक आहे. <clears throat> पुण्यातल्या समस्या कुठल्या आहेत पुणे जिल्ह्याच्या?
सर, पुण्याच्या मेजर समस्या वाहतुकीची आहे, त्याच्यानंतर वाढती गुन्हेगारी हे एक आहे, लोकसंख्येमुळं संसाधनांवर एक्स्ट्रा पडणारा ताण, प्रदूषण हे महत्त्वाचे आहे सध्या.
काय उपाय करता येईल त्याच्यावर?
सर, वाहतुकीबद्दल तरी लोकांचे प्रबोधन करणे खूप गरजेचे आहे. सरकारी जी व्यवस्था आहे आपली ती जास्तीत जास्त अजून चांगल्या पद्धतीने कशी ॲक्टिव्ह करता येईल, जेणेकरून जास्तीत जास्त लोक सरकारी व्यवस्थेचा, सार्वजनिक व्यवस्थेचा उपयोग करतील आणि रस्त्यावरची गर्दी कमी होईल.
रॅपिडो ऐकलं तुम्ही कंपनी?
नाही सर, नाही.
नाही ऐकलं. बाईक टॅक्सीला परवानगी दिली पाहिजे का?
नाही सर, आयडिया काय
नाही दिली पाहिजे.
नाही सांगता येतं सर. बाईक टॅक्सी मी कन्सेप्ट नाही कळले सर मला, त्याच्यामुळे.
नाही. बाईक टॅक्सी म्हणजे आपलं ओला उबेर असतं तसं बाईकवर बसून जायचं, बाईक बोलवायची, आणि बाईकवर बसून प्रवास करायचा.
हो सर, माझ्या मते दिली पाहिजे.
पण मग सरकार देत नाही आहे, का देत नाही आहे?
सर, नाही माहिती टेक्निकल बाबी त्याबद्दल मला.
अच्छा. <clears throat> मुंबईतनं राजधानी बाहेर काढून दुसरीकडे कुठे ठेवली पाहिजे का?
सर, ठेवली तर मला फर्स्ट टाईम वाटतं की पुण्यात असावी म्हणून.
पुण्यात आत्ताच तुम्ही समस्या सांगितल्यात, त्या तसं दुप्पट होतील.
सर, बट पुण्याला वाढायला चान्सेस आहेत तेवढे.
आहेत कुठे जागा आहे पुण्यात?
म्हणजे
कुठे जागा आहे?
सर, फॉर एक्झाम्पल, आता मी सासवडमध्ये राहतो, तर मग पुणे एक 10 वर्षापूर्वी पुणे हे खूप नॅरो होतं, म्हणजे घाटाच्या खालीपर्यंतच फक्त. तर सध्या आमच्या सासवडमध्ये पण खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट झालेली दिसते.
तिथे एअरपोर्टला जागा मिळते का?
सर, प्रस्तावित तर आहे सध्या.
मिळते का? तिथे शेतकरी
सर, विरोध आहे शेतकऱ्यांचा, बट होऊ शकतो कमी असं मला वाटतं.
होऊ शकतो, म्हणजे ऑलरेडी तो एअरपोर्ट 15 वर्ष डिले झाला आहे.
सर, सरकारी पातळीवर तर अजून चालू आहे, पण त्यांनी डायरेक्टली अजून फील्डवर्क नाही केलेलं आहे.
राजधानीसाठी जागा देतील का? एअरपोर्टला तर कमी जागा लागते, राजधानीला तर कमी लागते जागा. देतील काय शेतकरी?
सर, सरकारने जर संवाद साधला योग्य पद्धतीने तर देऊ शकतो.
मग आता सव्वा साधत नाही आहेत.
सर, अजून फील्ड वर्क झालेलंच नाही असं मला दिसतं एअरपोर्टवर.
भेटलं की शेतकऱ्यांना भेटलं, शेतकरी देत नाहीत का? देत नाहीत म्हणजे तुम्हाला शेतकरी? मग कारण काय?
सर, अजून परताव्यांचा पण काय काय ऑप्शन असतील ते सरकार शेतकऱ्यांसमोर सरकारने डायरेक्टली कॉन्टॅक्ट नाही केलेलं आहे.
सरकार 5 पट किंमत द्यायला तयार आहे. जी काही किंमत आहे त्याच्या 5 पट.
पासपोर्ट.
मग आता
सर, विरोध झाला होता 2-3 वर्षापूर्वी, परंतु अजून मध्यंतरी महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये जागा पण बदलली होती, त्यामुळे सुद्धा असं
जागा त्याच्यामुळे बदलली विरोधामुळेच.
हो संभ्रम निर्माण झाला होता शेतकऱ्यांचा. म्हणजे अजून ती क्लिअरिटी शेतकऱ्यांमध्ये नाही की नक्की होईल कुठं, आणि जर झालं तर पुनर्वसनाचे वगैरे काय ऑप्शन असतील ह्या संबंधी अजून नाही शेतकऱ्यांना क्लिअरिटी काय तिथं.
आपल्या देशाचं एक पुनर्वसन धोरण आहे काय असं एक विशिष्ट?
हो सर, आहे पुनर्वसन धोरण.
त्यात काय म्हटलं मग?
सर, एक्झॅक्टली नाही आठवत मला, पण धोरण आहे.
मग त्याचं इम्प्लिमेंटेशन होत नाही आहे.
नाही सर, आयडिया काय सांगताय.
अच्छा, एक प्रकल्प एक किंमत दिलं पाहिजे का पुनर्वसनासाठी सगळ्यांना?
एक प्रकल्प.
एक किंमत म्हणजे समजा समृद्धी हायवे तर सगळ्या जिल्ह्यांमध्ये सगळ्या त्यांची जे जमीन घेतली जाणार त्या सगळ्यांना समान किंमत दिली पाहिजे का?
हं. सर, मालमत्तेनुसार मला वाटतं सर्वांना समान दिली पाहिजे म्हणून.
तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये समजा हे वेगळं आहे ना, किमतीचं हे वेगळे आहेत.
म्हणजे जिल्हा वाईज असं बोलायचं का?
हां, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात समजा की जमिनीच्या किमती वेगळ्या आहेत, मग सगळ्यांना एका प्रकल्पासाठी एकाच एरियासाठी समजा ठराविक समान किंमत दिली पाहिजे का?
सर, मला वाटतं सर्वांना समान असं नाही देता येणार. म्हणजे उदाहरणार्थ पश्चिम महाराष्ट्रामध्ये जमिनींच्या किमती जास्त आहेत, जेणेकरून शेतकऱ्यांच्या अपेक्षा पण जास्तच असतील ॲज कम्पेअर टू मराठवाडामध्ये कमी असतील, तर शेतकऱ्यांचा विरोध पण त्या पद्धतीने कमी होऊ शकतो मग.
नाही ना, मग तिथल्या तिथे त्या त्या भागातल्या लोकांचं तेच म्हणणं आहे की एकाच प्रकल्पात एकच किंमत द्या ना, इकडे जास्त देता इकडे कमी देत आहे.
सर, मग मला असं वाटतं की प्रकल्पग्रस्तांचा विरोध जास्त वाढेल त्या कारणामुळे.
काय दिली तर की दिली नाही तर?
नाही दिली तर.
मग दिली पाहिजे की नाही?
नाही, नाही दिली पाहिजे असं मला वाटतं.
मग विरोध वाढणार, प्रकल्प पूर्ण नाही होणार.
नाही सर, म्हणजे मला असं म्हणायचं होतं की जसे जसे जमिनीचे रेट असतील म्हणजे त्या त्या भागामध्ये तर त्या पद्धतीने दिले पाहिजे.
त्या पद्धतीने दिलं पाहिजे.
हो.
ओके. पुणे नाशिक रेल्वे का नाही पूर्ण होते?
पुणे नाशिक, सॉरी सर, नाही आयडिया काय त्याबद्दल.
रिंग रोडचा प्रस्ताव आहे का पुण्यात?
हो सर, आहे.
मग तो त्याचा काय समस्या आहे, तो का नाही पूर्ण होत आहे?
सर, भूसंपादन हे महत्त्वाचं मला वाटतं प्रॉब्लेम आहे त्याच्यामधला.
मग पुन्हा तिकडे येतोय आपण. मग भूसंपादनासंबंधात कुठला कायदा आहे का आपल्याकडे?
सर, 2013चा कायदा आहे माझ्या मते भूसंपादनाचा.
पास झाला की पास नाही झाला तो?
काँग्रेसच्या काळात पास झालेला आहे माझ्या मते, कन्फर्मली सर नाही माहिती.
अच्छा, मग त्या कायद्यानुसार भूसंपादन होत नाही का?
सर, नाही आयडिया सध्या तरी मला.
अच्छा, तुमचे छंद कुठले आहेत? तुम्ही बोलत बेसबॉल.
हो सर.
बेसबॉल हा अमेरिकन खेळ आहे का?
हो सर.
मग तिथे कसं काय तो रुजला?
भारतामध्ये
नाही, अमेरिकेत तो कसं काय उदयाला आला? काय त्याची पार्श्वभूमी काय बेसबॉलची?
नाही सर, पार्श्वभूमी अमेरिकेतली नाही सांगता यायची.
बरं, इथे तो लोकप्रिय का नाही होत आहे?
सर, बेसबॉल हा मोस्टली शहरी भागामध्ये जास्त खेळला जातो आणि दुसरा मुद्दा म्हणजे समजण्यास कठीण आहे, त्याच्यामुळे त्याचे रूल्स जे आहेत किंवा मग साहित्य जे आहे ते सहजासहजी अवेलेबल होत नाही. रूल्स पण खूप कठीण आहे समजायला, त्याच्यामुळे मोस्टली शहरी भागापुरताच मर्यादित सध्या तरी आहे.
ऑलिम्पिकमध्ये आहे का बेसबॉल?
हो सर.
आहे. कोणते कोणते देश त्याच्यामध्ये चांगले आहेत?
सॉरी सर, समजलं.
कोणते कोणते देश त्याच्यामध्ये चांगले आहेत?
सर, ऑलिम्पिकमध्ये आत्ता जे ऑलिम्पिक झाली टोकियोला ह्याचे, तर त्यामध्ये अमेरिका, जपान आणि मला वाटतं जर्मनी हे तीन देश आहेत टॉपमध्ये.
ओके. इन्शुरन्सचा बीड पॅटर्न काय माहिती आहे का तुम्हाला?
सर, क्रॉप पॅटर्न आहे पण एक्झॅक्टली आता रिकॉल नाही होत मला कुठला.
ओके. ॲग्रो क्लायमॅटिक झोन काय असतात ऐकलं तुम्ही?
नाही सर, रिकवर नाही होत.
ओके. <clears throat> आजच्या वृत्तपत्राची हेडलाईन काय?
सर, आज महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षासंबंधी सुप्रीम कोर्टचा मला वाटतं निकाल होता. ती एक बातमी आहे.
त्यांनी कुठल्या खटल्याचा आधार घेतला? तो खटला चर्चेमध्ये होता.
नबामी असं काहीतरी सर.
काय खटला तो?
सर, तो अरुणाचल प्रदेशमधला खटला होता. त्यामध्ये ज्यावेळेस अविश्वास ठरावाची नोटीस दिलेली असेल सभाध्यक्षांना, तर त्यांना सदस्यांना अपात्र करण्याची परमिशन नाही आहे असं ते खटला होता.
तुम्हाला काय वाटतं, बरोबर आहे का ते?
सर, मला वाटतं बरोबर आहे ते.
बरोबर आहे की त्यांना परवानगी नाही आहे.
हो, खटल्यानुसार परवानगी नाही दिलेली सुप्रीम कोर्टच्या निर्णयानुसार.
ओके. <clears throat>
तुमचे आमदार कोण आहेत?
संजयजी जगताप, सुप्रिया सुळे,
खासदार, पालकमंत्री,
चंद्रकांत दादा पाटील,
मुख्यमंत्री,
एकनाथजी शिंदे,
राज्यपाल,
रमेश बैस.
अच्छा. काय वाटतं तुम्हाला की शहरातला एअरपोर्ट शहरात पाहिजे का शहराच्या बाहेर पाहिजे?
सर, मला वाटतं शहरातलं एअरपोर्ट हे शहरातच असलेलं योग्य आहे.
सासवड पुणे शहर आहे का?
सर, सासवड सासवड एअरपोर्ट तिथं घेण्याचं एक मुख्य कारण म्हणजे पुणे शहरातलं जे आत्ता एअरपोर्ट आहे लोहगाव, ह्याच्यावर जास्तीचा ताण पडतोय, तर त्यासाठी जागा मिळणं ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. तर पुणे शहरात लगोलग जागा भेटणं थोडं अवघड आहे, त्याच्यामुळे सासवड.
मग आपण त्यालाच थोडं मोठं करू नाही शकत का? एक्सपांड नाही करता येणार?
नाही सर, आयडिया म्हणजे जागेबद्दलची नाही आयडिया लोहगाव.
अच्छा. तुम्हाला काय वाटतं की पुण्यात जी गुन्हेगारी वाढत चालली आहे, काय कारण आहेत त्याच्यामागे?
सर, मला वाटतं की सोशल मीडियाचा पण ह्याच्यामध्ये रोल आहे. मग सध्याची जी कोयता गँगची कंडिशन चालू आहे, सोशल मीडियावर जे जरा एक्स्ट्रा दाखवायला लागले ग्लॅमरस वगैरे ह्या त्या गोष्टी किंवा साऊथचे फिल्म्स असतील त्या संबंधी.
सोशल मीडिया म्हणजे? मूवी वगैरे आधी पण असायचे ना?
हो.
मग आताच असं काय झालं की खूप गुन्हेगारी वाढली पुण्यातली?
सर, आत्ताच असं नाही वाटत, म्हणजे मागच्या दशकामध्ये पण होते पुण्यामध्ये गँगवॉर वगैरे त्यावेळेस, पण आत्ता पण कोयता गँग सारखी जी आत्ता सध्या चाललेली आहे तर त्या संबंधी जरा जास्त आहे.
हम्म, हम्म. काय करता येईल आपल्याला पर्याय म्हणून?
सर, ह्या संबंधी जे पुण्याचे आपले आयुक्त होते रितेश कुमार सर, तर ह्यांनी एक चांगले इनिशिएटिव्ह सध्या केलेले आहेत, म्हणजे कोयता गँगवर किंवा गँगवॉर्स हे थांबवण्यासाठी वगैरे. तर त्यांनी पोलिसांचा मार्च ठेवलेला आहे संध्याकाळचा 5 ते 8 या 3 तासांमध्ये, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांशी संपर्क संवाद साधता येईल, नागरिकांमधील भीती कमी होईल. त्याच्यानंतर जे गुंड टोळी आहेत त्यांच्यावर वचक पण बसेल. त्याच्यानंतर कोयता देताना पण ह्यांना विक्रेत्यांना आधार कार्ड घेण्याची पण सक्ती केलेली आहे, जेणेकरून त्याचे पण डिटेल्स राहतील ह्या संबंधी.
पुरंदरचा अर्थ काय असतो?
सर, पुरंदरचा अर्थ इंद्र आहे सर.
इंद्र.
हो.
काय अर्थ काय असतो त्याचा?
नाही सर, एक्झॅक्टली सांगता येतं मला.
इंद्रदेव पुरंदर का म्हणतात त्यांना?
जिंकणारा समथिंग असं काहीतरी सर माझ्या माहितीप्रमाणे.
बरं, देव आणि भगवान याच्यात काय फरक असतो?
नाही सर, एक्झॅक्टली काय माहिती.
बरं बरं. पुरंदरचा तह काय होता?
सर, 1665चा तह होता पुरंदरचा, मिर्झा राजे जयसिंग आणि दिलेर खान आणि शिवाजी महाराज यांच्यामध्ये.
काय होता?
सर, त्याच्यामध्ये 5 अटी होत्या. त्यातल्या एक्झॅक्टली शिवाजी महाराजांनी किल्ले देऊ केले होते, 23 किल्ले मुघलांना आणि बाकीचे शिवाजी महाराजांना, आणि संभाजी महाराजांना 5000 मनसबदार केले होते औरंगजेबाच्या दरबारामध्ये.
तुम्हाला वाटतंय का की मेट्रोमुळे पुण्यात ट्रॅफिक वाढतंय?
हो, नाही वाटत सर.
कितपत पण असे रिपोर्ट आहे की मेट्रोमुळेच ट्रॅफिक होत आहे. पुण्यातला अगदी पोलिसांचा सुद्धा असा रिपोर्ट आहे की मेट्रोमुळे ट्रॅफिक होत आहे. तुम्ही सहमत आहात का?
सर, मेट्रोच्या बांधकामामुळे असं म्हणायचं आहे का मेट्रो झाल्यामुळे असं?
हा, मेट्रो झाल्यामुळे ना, बांधकामामुळे असतील.
सर, बांधकामामुळे अडथळे येतात सध्या, मग दिसते, मग रोड बंद करणे किंवा मग दुसरा एक्स्ट्रा रोड देणे.
मेट्रो बांधायला पाहिजे की नाही?
हो सर, बांधले पाहिजे मला वाटतं.
अच्छा, मेट्रो आणि निओ मेट्रो याच्यात काय फरक असतो?
नाही सर, एक्झॅक्टली मला क्लिअर.
अच्छा, मेट्रो सिटी म्हणजे काय?
सर, ते पॉप्युलेशनवर असते माझ्या मते, बट नाही रिकॉल होतो तुम्हाला.
किती असते अंदाजे?
नाही सर, आठवत मला आता सध्या.
तुम्हाला काय वाटतं की कोल्हापूरकडून बाकीच्या जिल्ह्यांना काय शिकण्यासारखं आहे?
सर, मला वाटतं ते कोल्हापूर जिल्हा एक नॅचरली जास्त अटॅच आहे. म्हणजे नॅचरली म्हणजे नैसर्गिक साधन स्रोतांबरोबर जरा जास्त अटॅच आहे.
नॅचरली म्हणजे?
कोल्हापूरची संस्कृती जी असेल ते शहरात राहिल्यानंतर सुद्धा आपल्याला एक ग्रामीण संस्कृतीत राहिल्यागत वाटतं. त्यानंतर जिव्हाळा हा एक मोस्टली मला तिथल्या लोकांमध्ये जाणवला.
नाही, शेती एवढी डेव्हलप झाली, सहकार क्षेत्र डेव्हलप झालं, पूर्ण महाराष्ट्रात तेवढं दिसत नाही.
हो.
मग काय शिकता येईल अजून त्यांच्याकडून?
सर, मला वाटतं संघटित कार्य करणं हे जरा जास्त दिसतंय लोकांना.
कापसाच्या शेतीत करता येईल का सहकार?
सॉरी सर, नाही आयडिया मला त्याबद्दल.
जसं ऊसात केलं आपण तसं कापसात करता येईल?
सर, करता येईल, ते पण पीक आहे त्याच्यामुळं.
करता येईल, पण तुम्ही आता बोलले आयडिया नाही, आता बोलता करता येईल.
सर, कापूस सर आमचं पीक नाही, आम्ही नाही घेत, त्याच्यामुळे जास्त काही नाही बोलता येत.
नाही, पण कापूस महाराष्ट्रात होतं की नाही?
हो सर, होतं.
कुठले कुठले पीक होतात महाराष्ट्रात?
सर, कापूस होतं, गहू होते, ज्वारी, बाजरी, कांदा,
अजून
ऊस.
कोल्हापूरच्या आजूबाजूला अजून काही
नाही सर जास्त.
फळबागा वगैरे काही?
हा, फळबागा आहेत सर.
कुठल्या होतात?
डाळिंब आहे, संत्री, मोसंबी, सीताफळ.
अच्छा. तुम्हाला काय वाटतं की महाराष्ट्रात जी राजकीय अस्थिरता चालली आहे ते महाराष्ट्राच्या दृष्टीने चांगली आहे का वाईट आहे?
सर, मला वाटते वाईट आहे राजकीय अस्थिरता.
कसं असायला पाहिजे राज्य?
सर, एक वेलफेअर स्टेट असावा.
वेलफेअर स्टेट म्हणजे?
जिथं एक राजकीय स्टॅबिलिटी असेल, म्हणजे फॉर एक्झाम्पल सर, आत्ता जे राजकीय इनस्टॅबिलिटी होती तर त्या दरम्यान काही उद्योग वगैरे हे पण महाराष्ट्रातून गेलेले आढळले. फॉक्सकॉनसारखा उद्योग असेल तर ह्याच्यामुळे गुंतवणूकदारांवर पण परिणाम होतो जर स्टॅबिलिटी नसेल तर. तर एक स्थिर सरकार असेल तर मला वाटतं उद्योग किंवा मग डेव्हलपमेंटच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र.
समजा महाराष्ट्रात नवीन गुंतवणूक येते, तुम्हाला काय वाटतं की कुठं आणायला पाहिजे ते?
हम्म. सर, कोणता प्रोजेक्ट आहे त्यानुसार मला वाटतं डेव्हलपमेंट राहील. म्हणजे जर औद्योगिक सिटी संबंधी असेल तर पुणे वगैरे.
IT industry आहे समजा, आपण इमॅजिन करू, कुठे आणायचं?
हम्म. सर, मला वाटतं पुण्यामध्ये योग्य राहील.
का कोल्हापूर का नाही?
सर, एम्प्लॉय पण चांगले भेटतील पुण्यामध्ये किंवा मग मेट्रो सिटी असल्यामुळे जे परदेशातून सुद्धा लोक येतील किंवा मग.
पण कोल्हापूर एवढं जवळ आहे तरी ते IT क्षेत्राच्या बाबतीत डेव्हलप नाही झालं, का बरं असं?
हो सर, नाही झालेलं. सर, कोल्हापूरमधूनच जास्तीत जास्त लोक म्हणजे पुण्यामध्ये आहेत. पुणे एक IT hub असल्यामुळे तर नोकरीसाठी मोस्टली जिल्ह्याबाहेर जाण्याचं प्रमाण जास्त आहे असं मला वाटतं.
छत्रपतीचा अर्थ काय असतो?
हो. नाही सर, एक्झॅक्टली बोलताय.
छत्रपती, I think तुमचं कॉलेज पण छत्रपती शिवाजी महाराज काहीतरी आहे, छत्रपती शहाजी असं काहीतरी आहे.
हो सर.
छत्रपतीचा अर्थ नाही माहिती तुम्हाला
Shahaji Maharaj college. Sir, exactly definition नाही सांगता यायची.
तरी एक अंदाजे अर्थ.
सर, लोकांचा एक आपण पालक जो म्हणतो, पालक म्हणजे लोकांच्या.
ठीक आहे. आणि महावीर म्हणजे?
नाही सर, एक्झॅक्टली डेफिनेशन.
मला पण माहिती नाही. ठीक आहे सर.
तुमचं प्रेफरन्स काय?
सर, नगरपालिका CO गट ब हा माझा पहिला प्रेफरन्स आहे.
दुसरा?
सेक्शन अधिकारी.
अच्छा, तुमचं हे बाकीचं DYSP वगैरे काय नाही, BDO?
Sir, मी नॅशनल प्लेअर असल्यामुळे क्लास 2पर्यंतच एलिजिबल आहे आणि मला सध्या ह्याच्यातनं एवढ्याच पोस्ट आहेत.
अच्छा, ओके. <clears throat> ठीक आहे, थांबतो.
Thank you sir.